नमस्कार स्त्री स्वान समर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दान कसे करायचे हे बघणार आहोत धनोद्रयोदशीचा हा सण अकाली मृत्यूच्या भीतीतून मुक्त होण्यासाठी मृत्यूची देवता यमराजाला प्रार्थना करण्याचा दिवस आहे याशिवाय धनाची देवी लक्ष्मी आणि धनाची देवता कुबेर यांची पूजा करण्याची परंपरा ही प्राचीन काळापासून चालत आलेली आहे दान करताना केवळ एकच दिवा लावावा काही ठिकाणी तेरा दिवे लावण्यात आणि संदर्भ आढळतो यामागे कारण म्हणजे या देवतेकडून प्रक्षेपित होणाऱ्या लहरी नरकात वास्तव्यात असतात आणि त्याचा कालावधी तेरा पळी इतका असतो त्याचबरोबर असे म्हणतात की तेरा या संख्येमध्ये यमाला तृप्त करण्याचे सामर्थ्य आहे शास्त्रामध्ये असे सांगितले जाते की देहात तेरा प्रकारचे सूक्ष्मवायू असतात यम दीपदान करताना दिव्याच्या खाली आंब्याचे पान विड्याचे पान किंवा केळीचे पान ठेवायचे असते आणि मग त्यावर दिवा ठेवायचा असतो दिव्या खाली एखादा कागदही ठेवू शकतात यम दीपदान पूजेसाठी शुभ मुहूर्ताची वेळ ही संध्याकाळी सहा वाजेपासून सुरू होणार आहे आणि रात्री आठ वाजता संपणार आहे ह्या एक तास चोपन्न मिनिटाच्या काळातच आपल्याला यमदीपदानची पूजा करायची आहे कणकेच्या पिठाचा मोठा दिवा बनवून घ्यायचा आहे या पिठामध्ये हळद घालायचे आहे मीठ घालायचं नाही आणि मळून घ्यायचं आहे धनत्रयोदशी या दिवशी यमदीपदान केले जाते या मागे एक कथा आहे कथित भविष्यवाणीप्रमाणे हे महाराजाचा पुत्र आपल्या सोळाव्या वर्षी मृत्युमुखी पडणार असतो आपल्या पुत्राने जीवनाचे सर्व सुख उपभोगावीत म्हणून राजावर आणि त्याचे लग्न करतात लग्नानंतर चौथा दिवस हा तो मृत्युमुखी पडण्याचा भयंकर दिवस असतो या रात्री त्याची पत्नी त्याला झोपू देत नाही त्याच्या अवतीभोवती सोन्या चांदीच्या चा मोहऱ्या ठेवल्या जातात महालाचे प्रवेशद्वारही असे सोन्या चांदीने भरून रोखले जाते सर्व महालात मोठमोठ्या दिव्यांनी लक लखलखीत प्रकाश केला जातो ती त्याला वेगवेगळी गाणी व गोष्टी सांगून जागी ठेवते जेव्हा यम राजकुमाराच्या खोलीत सर्परूपात प्रवेश करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्या त्याचे डोळे सोन्या चांदीने दिपतात या कारणास्तव यम आपल्या जगात म्हणजे यमलोकात परततो अशा प्रकारे तिने राजकुमाराचे प्राण वाचवले म्हणून या दिवसास यम असेही म्हणतात या दिवशी सायंकाळी घराबाहेर दिवा लावून त्याच्या वातीचे तिचे टोप दक्षिण दिशेस करतात त्यानंतर त्या दिव्यास नमस्कार करतात याने आपत्यू टळतो असा समज आहे धनत्रयोदशीच्या दिवशी प्रदोष काळात यमदीप दान करावे यासाठी पिठाचा मोठा दिवा घ्या गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या दिव्यामध्ये तमोगुणी ऊर्जा लहरी आणि नकारात्मक तमोगुणी लहरी शांत करण्याची क्षमता असते कणकेचा दिवा तयार करून झालेला आहे त्याच्या बाजूला आता असे दोन मुटके करून घ्यायचे आहेत आणि ते दिव्याच्या दोन बाजूला ठेवायचे आहेत त्यानंतर स्वच्छ कापूस घेऊन लांब वात करायचे आहे आणि ती वात दिव्यामध्ये ठेवायची आहे आणि तिळाचे तेल भरून त्यात थोडे काळे तीळ टाकायचे आहे त्या दिव्यामध्ये रुपयाचे नाणे टाकायचे आहे आणि या दिव्याची वात मुख्य दरवाजाच्या दक्षिण दिशेला असावी धनत्रयोदशीला यमराजाला दिवा दान करा यमराजाकडून अकाली मृत्यू होऊ नये या इच्छेने या दिवशी घराच्या मुख्य दरवाजाच्या दक्षिण दिशेला तूप किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा असे मानले जाते की यामुळे धर्मराज प्रसन्न होतो आणि त्या घरातील कोणत्याही सदस्याचा अकाली मृत्यू होत नाही तुपाच्या किंवा तिळाच्या तेलाच्या दिव्यात काही पैसेही टाकावेत जन्माला आल्यानंतर प्रत्येकानी मात्राला एक ना एक दिवस मृत्यूला सामोरे जावेच लागते मात्र कधी कधी अकाली मृत्यू होतो असा अकाली मृत्यू होऊ नये यासाठी यमदिवदान केले जाते धनोत्रयोदशीच्या दिवशी सूर्यास्तानंतर सायंकाळी सहा ते आठच्या दरम्यान कणकेच्या तेलाचा एक दिवा लावावा आपण दिव्याची वात उत्तर दिशेला करत असतो मात्र यमदीपदानासाठी दिव्याची वात लक्षपूर्वक दक्षिण दिशेला करावी आणि दिव्याचे दर्शन घेऊन दिवा लावताना मृत्यून आज पाशद दंडाभ्या श्याम यासह त्रयोदशांदीपदानात दानात सूर्यजा प्रियता मम हा मंत्र म्हणायचा आहे या मंत्राचा अर्थ असा आहे की आज धनत्रयोदशीला यामाला केलेले या दिव्याच्या तानाने यामाने प्रसन्न व्हावे आम्हाला मृत्यूपाश आणि दंडातून माफी द्यावी दिवा लावल्यानंतर घरातील सर्व सदस्यांनी त्या दिव्याचे मनपूर्वक दर्शन घ्यायचे आहे आपल्या घरातील व्यक्तीवर अपमृत्यू किंवा अचानकपणे येणारे मृत्यू असा होऊ नये यासाठी दीपदान करायचे असते तर अपमृत्यू किंवा अचानकपणे मृत्यू म्हणजे ॲक्सिडंट होऊन मरण येणे किंवा साप चावून मरणे किंवा शॉक लावून मरण येणे म्हणजे नैसर्गिकरित्या येणाऱ्या मरणापेक्षा कुठल्याही घटना किंवा कारणाने अचानकपणे येणारा मृत्यू असा याचा अर्थ होतो आपल्या घरातील व्यक्तीवर असे अचानक किंवा अपमृत्यू येऊ नये किंवा यापासून कसे वाचावे यासाठी हे यमदीपदान करणे महत्वाचे असते तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण धनत्रयदशीला यमदीपदान कसे करायचे याबद्दल माहिती घेतलेली आहे तर ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ